Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही जातोय, होळीची यात्रा आहे इथे. तर अ, मी आहे आली आहे बहिणीच्या घरी आणि आता आम्ही यात्रेत जातोय. तर तुम्ही पण पुढे कंटिन्यू व्लॉगमध्ये राहा आणि यात्रेचा तुम्ही पण आनंद घ्या. खूप मोठी यात्रा असते आणि होळी पण खूप मोठी पेटवली जाते. आता ते तुमच्याबरोबर सगळं मी शेअर करणार आहे.
आता थांब, पाणी आपण काहीतरी खाल्लं होतं. गरमीमध्ये साडी घालून आहे. मंकी तो आरवीला मंकी घ्यायचा घेऊ. हे बघा, व्हाईट तोंडाचा घ्यायचा. काय तोंडाचा घ्यायचा? व्हाईट तोंडाचा घ्यायचा.
बघू उर्वी.
हे तुझ्या तोंडाला बरोबर बसेल अगं.
मोठा नको घेऊ उर्वी.
ये बैठ जाएगा ना इसके मुंह में.
छोटा दिखा ना, छोटा.
इसके साथ भाभी बोले वो पानी. मंचुरियन खायचं तुला? मंचुरियन खायचं ना? हा? का नाही खायचं आता?
खा ना बाळा, खाऊन घे, मग नंतर आपण जाऊ. बाहेरचं नाही खायचं. काय बघते बाळा तू? स्कूटर. एकच काहीतरी घे उर्वी, एकच काहीतरी घे.
की बाय आता झालं झालं.
ई ते नको घेऊ, फुटून जातं ते, फुटतं ते लगेच.
काय घेऊ काही नाही. ए ते कशी पूर्वी ते फुटून जाईल बाळा.
कारण हे सगळे आयटम आहे ना आम्ही आरवीला घेतलेले पहिले, त्यासाठी तुला सांगते.
ठेवते, नको घेऊ, आपण दुसरं काहीतरी घेऊ. चल
चल पुढे जा.
पुढे, चल पुढे ठेवतो बॉल.
होळीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप छान असं छायाचित्र डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि हे जे आहे ते रिअल आहे. तिकडे वरती आपली भवानी आई आहे, ती पण रिअलमध्ये एक मुलगा बसलेला होता आणि मेकअप वगैरे करून पूर्ण असं त्यांनी सादरीकरण केलं होतं. खूप सुंदर असं होतं. होळीच्या दिवशी वेगवेग प प्रत्येक ठिकाणी मस्त असं वेगवेगळे असं एक संदेश म्हणून समाजाला अशा पद्धतीने शो ठेवलेले होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आता पुढे तुम्हाला दाखवते मी. पुढे पण आहे. हे बघा रिअल तुम्हाला डोळे बंद उघडताना दिसत असेल ना, खूप सुंदर असं. आणि इतक्या वेळ ते बसलेले होते ना, मला तर खूप मस्त वाटलं, कारण खरंच खूप स्टॅमिना लागतो या सगळ्या गोष्टी करायला. हे बघा, हे रिअल आहे. अगोदर वाटलं की ते न म्हणजे मूर्ती आहे, पण नंतर जवळ जाऊन बघितलं तेव्हा ते रिअल होते आणि खूप वेळ असे बसलेले होते. आम्ही त्यांच्याबरोबर फोटो वगैरेही काढले. इकडे बघा पोलीस, पोलिसांची तर ड्युटीच असते. आणि इकडे आपली जिजाऊ आणि शिवाजी महाराज असंही गेटअप केलेलं होतं त्यांनी. हे हा दुसरीकडे शो होता, हा पण आम्ही बघितला. बघा खूप सुंदर असा शो सादरीकरण केलं, मला खूप आवडला. आणि त्यांचे मावळे दोन्ही बाजूने एकदम भारी वाटत होतं. आणि होळीच्या दिवशी हे असतंच प्रत्येक ठिकाणी असे शो. तर इकडे बघा आता मागे होळी आहे आणि पुढे असं आपलं शिवाजी महाराजांच्या आणि जिजाऊ माता बसलेल्या होत्या. तर म्हटले चला आपणही जाऊया स्टेजवरती आणि फोटो वगैरे काढूया. भारी वाटलं मला एकदम आणि मी पण गेली मस्त आणि तिथं फोटो वगैरे काढले, रील्स पण काढले मी. आणि मी जेव्हा खाली बसले ना, तर त्या ज्या तिची मुलगी होती ना, तिला खूप असं हे वाटलं की अरे बापरे, तुम्ही खाली का बसले आहेत असं, असं नका बसू, मला खूप खराब वाटतंय असं तुम्ही बसताय तर, म्हणजे एकदम. आणि इकडे बघा लाईट खूप होती त्यामुळे ना क्लिअर त्यांचे चेहरे दिसत नाही आहे आणि फोटो पण माझे क्लिअर आले नाही, पण तरी पण तुमच्यासाठी मी ना दाखवले बघा.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असं आपला इतिहास त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. ब्ल्यू लाईट होती ना, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे, पण खूप सुंदर असं त्यांनी खरंच सादरीकरण केलं. मला खूप आवडलं आणि इतक्या वेळ बसणं म्हणजे काही सोपं नाही, भारी एकदम. आणि त्यानंतर
व्हिडिओ काढते, लांबून काढते, दिसत नाही स्पेशली. ए आरवी, हाय बच्चा.
तर हा आहे हो होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन. होळी आदल्या दिवशी आम्ही मस्त अशी साजरी केली आणि त्यानंतर हे धुलिवंदन. धुलिवंदनच्या दिवशी इकडे खूप मोठं असं उत्सव असतो. धुलिवंदन खूप मोठी खेळली जाते मुंबईला. तर मस्त म बहीण आणि बहिणीच्या नंदा वगैरे मैत्रिणी अशा आम्ही सगळे एन्जॉय करत होतो धुलिवंदन. फार मजा आली. तसं दिवसभर चालू होतं त्यांची होळी खेळणं, पण आम्ही रात्री गेलो होतो सगळं आवरून. म्हटले चला आपण रिलॅक्समध्ये होळी कशी खेळतात तिकडे आपण बघूया. आणि ही मैत्रीण आहे, तर आम्ही मस्त असं डान्स वगैरे केले, गाणे वगैरे लावून भारी, आणि होळी पण खेळलो मस्त. खूप फार एन्जॉय केली मी. आणि फ पहिल्यांदा मी इकडे होळी खेळ होळीला आली होती. आणि त्यानंतर हे जे आहे हे आमचं गावचं धुलिवंदन. धुलिवंदनच्या दिवशी डसन डुक्कर जे असतं तर तर ते मिरवणूक असते, वीराचा पाडवा असतो. आणि हे बघा जे ब्लॅक मास्क घालून जे आहे ना जो माणूस, जो त्याच्या हातात झाडू आणि सूप सूप आहे, तर तो काय करतो, मारून आणि असा आशीर्वाद देतो, त्याला डसन डुक्कर बोलतात. तर गावाकडे, आमच्या गावाकडे अशी प्रथा आहे की धुलिवंदनाच्या दिवशी डसन डुक्करचा शो असतो आणि त्यानंतर आपला वीराचा पाडवा. आणि हे जे छोटे छोटे मुलं आहेत यांना सगळ्यांना उचलून घेतले, तर ते आहे वीर, वीर बनले होते आणि वीराचा पाडवा त्यांनाही असं गावामधून त्यांची मिरवणूक केली जाते आणि त्यांच नैवेद्य वगैरे दाखवला जातो मंदिरामध्ये प्रत्येक. अशा पद्धतीने आमच्याही गावची ही रीत आहे. म्हटलं चला तुम्हाला आमच्या गावची पण रीत दाखवूया धुलिवंदनच्या दिवशी कशी असते. तसं मी दरवर्षी दाखवत असते, म्हटलं चला या वर्षीही दाखवूया. तर मी काही तिथे नव्हती, पण मिस्टरांनी हा माझा व्हिडिओ घेतला होता. तर बघा खूप भारी वाटलं धुलिवंदनच्या दिवशी आणि मीही इकडं मुंबईला होळी एन्जॉय केली. तर गावातले सगळे लोक जमा होऊन आणि हे धुलिवंदन साजरी केली जाते आणि आनंद घेतला जातो. बघा सगळे छोटे छोटे मुलं, मुली, सगळे मोठे आणि ह्या वीरांना सगळ्यांना असं नाचवलं जातं, खांद्यांवरती घेऊन त्यांची मिरवणूक काढली जाते. खूप मस्त असा धु गावचंही आमच्या खूप मस्त असा हे आहे काय प्रोग शो असतो. भारी वाटतं असं. बघा सगळे गावातले लोक एकत्र जमून आणि एका ठिकाणी डसनडुकरचं ब बघितलं जातं. इकडे हे वीर बघा कसे नाचतायत. वीरांना पण छान सुंदर असं तयार केलं जातं आणि त्यांची मस्त अशी अंगा खांद्यावरती घेऊन त्यांना त्यांचा डान्स केला जातो आणि त्यांची गावभर मिरवणूक काढली जाते. तर असा आमचा गावचं धुलिवंदन आणि तुम्हाला दाखवले मी मुंबईचं होळी. तर असे दोन्ही एकत्र मिळून मी तुम्हाला दाखवलं होळीचा हा माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा पुढच्या एक छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.